नमस्कार, मी राजेश आवलकर, लोकशाही निर्मित लोकलाईव्हच्या या विशेष संवादमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गणेशोत्सव अतिशय धामधुमीत सुरू आहेत, उत्साहपूर्ण वातावरणात सगळीकडे सुरू आहेत. या गणेशोत्सवानिमित्त लोकशाही परिवारात लोकशाही माध्यम समूहात देखील गणेशोत्सवाची गणेशाची आराधना, गणेशाची स्थापना करण्यात आलेली आहे. आज आपल्या या गणेशाच्या आरतीसाठी आपण आमंत्रित केलेले आहेत जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेश्वरजी रेड्डी सर. मी आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने, गणेश भक्तांच्या वतीने आदरणीय महेश्वरजी रेड्डी सरांचे या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. सर नमस्कार.
नमस्कार सर.
आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की गणेशोत्सवानिमित्त सध्या आणि गणेशोत्सव म्हटलं की पोलिसांपुढे खूप मोठा ताण असतो आणि ते त्यांचं बंदोबस्ताचा त्यांचं नियंत्रण नियोजन सध्या सुरू असतं. त्याच दरम्यान ईदसुद्धा आहे. गणेशोत्सव, ईद आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती पोलिसांचा बंदोबस्त या जळगाव जिल्ह्यात कसा आहे आणि अतिशय सुरक्षित पद्धतीने आणि निर्भयपणे आपण त्या गणेशोत्सवाचं दर्शन, गणेशोत्सवाचा आनंद कसा घेऊ शकू याविषयी आपण त्यांच्याशी बोलूया. मी त्यांना विनंती करेल की सध्याची स्थिती कशी आहे आणि आपला पोलीस फोर्स या जळगाव जिल्ह्यात कशा पद्धतीने कार्यरत आहे.
आपला जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण जवळपास तीन हजार सार्वजनिक गणेश गणेश मंडळ आहेत. म्हणजे त्याच्यापैकी जास्त करून जळगावमध्ये आहे, भुसावलमध्ये आहे, मोठ्या मोठ्या शहरामध्ये जास्त आहेत. आणि पहिल्या दिवसापासून म्हणजे स्थापन झाल्यापासून आत्ता सहावा दिवस आहे. ऑलरेडी पाचवा दिवसाचं विसर्जन चोपडा, यावल आणि अडावद आणि आणखी काही खेडेगावातलं म्हणजे त्याचं विसर्जन देखील झालेलं आहे. आता आपल्याकडं सातवा आणि अकरावा दिवसाचं विसर्जनाचं खूप मोठं बंदोबस्त आहे. त्याच्यासाठी तयारीमध्ये आपण शांतता कमिटी मीटिंग घेतल्या होत्या. जिल्हास्तरीय सात शांतता कमिटी मीटिंग, त्या मीटिंगमध्ये स्वतः पालकमंत्री महोदय गिरीश महाजन सर आणि जिल्हाधिकारी सर्व धर्माचा सर्व कॅस्टचा सर्व लोक म्हणजे त्या मीटिंगमध्ये उपस्थित होता आणि प्रत्येकाने आवाहन केले म्हणजे शांततेत हे जे येणारे उत्सव शांततेत पार पार पडण्यासाठी आवाहन करण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यासोबत जे कोणी मागच्या वेळी समाजकंटक होत्या, जे प्रॉब्लेम क्रिएट क केलं होत्या, अशा अडीचशे लोकांना आम्ही सिलेक्ट केलेलं आहे. अशा अडीचशे लोकांना आम्ही जिल्ह्याच्या बाहेर देखील पाठवलेलं आहे आणि काही लोकांकडं बॉन्ड देखील के घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून म्हणजे आपलं जे काही उत्सव आहे शांततेत पार पडण्यासाठी सर्व तयारी करण्यात आलेलं आहे. आणि ॲडिशनली जेव जेवढे आपल्याकडे सार्वजनिक गणेश मंडळ आहे, सर्व गणेश मंडळासोबत किमान एक पोलीस कर्मचारी किंवा एक होमगार्ड आम्ही पूर्ण म्हणजे गणेशोत्सव सुरू झाल्यापासून विसर्जन झाल्यापर्यंत एक कॉन्स्टेबल किंवा एक होमगार्ड सोबतच देण्यात आलेला आहे. वारंवार गणेश मंडळाला आम्ही पोलीस स्टेशनचे अधिकारी असो, एस डी पी ओ असो, म्हणजे वारंवार आम्ही व्हिजिट करत असतात आणि त्यांना योग्य तो जे काही सूचना लागते सर्व सूचना देखील आम्ही देत असतात. त्याच्यासाठी पूर्ण गणेश उत्सवाचा चांगल्या पद्धतीने बंदोबस्त व्हावा म्हणून आपल्याला बाहेरून देखील बंदोबस्त भेटलेला आहे. बाहेरूनमध्ये म्हणजे आपल्याला काही पोलीस अधिकारी कर्मचारी बाहेरून एक डी वाय एस पी भेटला, पंचवीस अधिकारी भेटलेला आहे आणि त्याच्यासोबत एक एस आर पीच्या कंपनी देखील भेटले आणि त्याच्यासोबत सोळाशे होमगार्ड आणि दोनशे लेडी होमगार्डनं देखील आपल्याला दिले देण्यात आलेलं आहे. हे सर्व वापरून आपण गणेश उत्सवाचा पूर्ण तयारी करण्यात आलेला आहे आणि तयारी करून म्हणजे आज आम्ही जे जळगावमध्ये सर्वात मोठा उत्सव असते त्याचा आम्ही मी आणि कलेक्टर साहेब आणि सर्व संबंधित डिपार्टमेंटचे सर्व अधिकारी आम्ही पायी जाऊन विसर्जनाचा मार्ग देखील आम्ही पाहणी करणार आहे आणि सर्व नियोजन झालेलं आहे. फक्त त्याच्यामध्ये काही शेवटी काही एखादी गोष्टी जरी उरल्या असेल ती दे ती पण म्हणजे आम्ही ब जे काही ती पण आम्ही काम करून घेण्यासाठी आम्ही नियोजन तयार केलेलं आहे.
काही असे सेन्सिटिव्ह एरिया असतात की त्या सेन्सिटिव्ह एरियावरती विशेष लक्ष द्यावं लागतं, या त्याच्या मागची हिस्ट्री बघतात, त्या ठिकाणी राईट्स झालेले असतात किंवा काही अंतर्गत दोन गटांमध्ये मारामारी हाणामारीसारखे प्रकार या दरम्यानच्या काळात ते उफाळून येत असतात, त्यासाठी आपली कशी यंत्रणा काम करते?
ज्या सेन्सिटिव्ह एरियाज आहे म्हणजे आधीचं काही मागच्या हिस्ट्री आहे त्या एरियामध्ये खास करून आम्ही दोन्ही समाजाच्या लोकांना आम्ही मीटिंग घेण्यात आलेलं आहे. त्यांचे जे काही कन्सर्न्स आहे सर्व कन्सर्न्स आम्ही ॲड्रेस करायचे प्रयत्न केलं आणि जे गुन्ह्यामध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती आहे त्या एरियामध्ये राहणार आहे आणि खास करून कम्युनल गुंडा आहे अशा लोकांना आम्ही जिल्ह्याच्या बाहेर देखील पाठवण्यात आलेलं आहे. मी ऑलरेडी सांगण्यात आलं होतं म्हणजे अडीचशे लोकांना जे पूर्व इतिहास असलेल्या लोकांना आम्ही ही गणेश उत्सवाचा का कालावधीत म्हणजे सहा तारीखपासून अठरा तारीखपर्यंत त्यांना जिल्ह्याच्या बाहेर देखील पाठवलेलं आहे. आणि आपला ईद देखील म्हणजे सोळा तारीख येणार आहे. मुस्लिम बांधवांना मी स्वतः बोलवू सर्व लोकांना लीडर्स बोलवून मी विनंती केले होत्या गणेशोत्सव असल्यामुळे तुम्ही जेणेकरून म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशीनंतर तुम्ही पोस्टपोन करून घेण्याची मी विनंती केलं आणि कम्युनिटी लीडर्स मला परत त्यांनी त्यांचा आतमधला इंटरनल मीटिंग झाला आणि त्यांनी अठरा तारीखचं सकाळी जे ईदच्या अनुषंगाने होणारे जुलूस ही पोस्टपोन करायचे त्यांनी डिसिशन घेतलेलं आहे. म्हणजे आपलं सर्व म्हणजे एक आहे मीटिंग घेतला, दुसरा काही लोकांच्यावरती प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेतला आणि तिसरा ईद आणि गणेशोत्सव सोबत येणार नाही आहे म्हणून म्हणजे आपलं पूर्णपणे शांततेत पूर्ण उत्सव शांततेत पार पडेल असं पूर्ण खात्री आहे.
सर, या दरम्यान गणेशोत्सव पाहण्यासाठी कुटुंबासह महिला आणि संपूर्ण कुटुंब हे रस्त्यावरती असतात. संध्याकाळच्या वेळेला प्रचंड गर्दी सगळ्याच ठिकाणी, भुसावळ असेल, जळगाव असेल, रावेर सौदा या सगळ्या ठिकाणी. तर ह्यावरती सुद्धा रोड रोमियोसारखे जे व्यक्ती आहेत, कल्पित व्यक्ती असतील, ते व्यक्तीसुद्धा रस्त्यावर असतात, त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी आपली यंत्रणा काय काम करते?
अशा खास करून महिलाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं महिलांना देखील म्हणजे उत्सवामध्ये सहभाग करून घेण्यासाठी आम्ही जे जे गणेश मंडळामध्ये मोठी गर्दी होत आहे त्यांना लेडीज आणि जेंट्ससाठी सेपरेट लाईन करून घ्यायला आम्ही सूचना दिलेल्या आहे आणि ज्या ज्या मोठ्या गर्दी होतात त्या ठिकाणी त्यांनी करून पण घेतलेले आहे. आणि आपलं निर्भया पथक म्हणजे जे वर्षभर चालू असतात त्यांना देखील आम्ही त्या गर्दी असलेल्या टाईममध्ये ड्युटी दिलेलं आहे. आपलं पोलीस स्टेशनच्या गाडी असतील किंवा पोलीस स्टेशनचे कर्मचारी कर्मचारी असतील, काही ठिकाणी फिक्स्ड पॉईंट आणि काही ठिकाणी आम्ही पेट्रोलिंग देखील लावण्यात आलेलं आहे.
जाता जाता आमच्या दर्शकांना आणि सगळ्या गणेश भक्तांना आपण काय संदेश देणार?
सर्व लोकशाहीचं सर्व व्ह्युअर्सला आणि जळगावच्या सर्व नागरिकांना जळगाव पोलिसांतर्फे आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वांनी आनंदाने, उत्साहाने, भक्तीने, श्रद्धांनी साजरा करावी अशा माझ्याकडनं आपल्याला आवाहन करतो. नमस्कार.
खूप खूप धन्यवाद रेड्डी साहेबांचा. या ठिकाणी त्यांनी महत्त्वाचं म्हणजे आपल्याला निर्भयपणे आणि अतिशय आनंदाने आपला उत्सव साजरा करा, पोलिसांना मदत मात्र निश्चित करा, सहकार्य करा अशी अपेक्षा त्यांनी भावना या ठिकाणी व्यक्त केली. मी आपल्या सर्व दर्शकांच्या वतीने महेश्वरजी रेड्डी यांच्या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करेल आणि थांबेल. मात्र आपण पाहतात लोक लाईव्ह तुमच्या मनातलं. नमस्कार.